हे बघा मंडळी, आज आमच्याकडे म्हणजे आज गौरी आल्याच्या निमित्ताने ovsa असतो. ovsa काय असतो आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आणि त्या निमित्ताने बघा इकडे हे सगळे तयारी चाललेली आहे. हे बघा, हे सगळे सूप सजवलेले आहेत आणि छोटे छोटे पण सूप आहेत इकडे. आणि बघा हिचं ovsa आहे, हे आमच्या दिदीचं, आर दिदीचं ovsa आहे. ती तयार झाली आहे इकडे. हे बघा आर दिदी,
चुकीचं आहे सोनाली, हा पुरणार नाही.
हे बघा हे आले इकडे तयारी. चला आज ovsa इकडे आहे ना आर दिदीचा. चला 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 चला, दमली.
पाय दमली सोड.
चला. नमस्कार मंडळी, मी Kiran Dhamne स्वागत करतो आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. मंडळी, सध्या कोकणामध्ये गणेशोत्सव मोठ्या उत्साहाने साजरा होत आहे. परवा दिवशी 1.5 दिवसाच्या ganpatiचं विसर्जन झाले आणि काल गौराई मातेचं आगमन झालं आणि आज गौरी पूजन होतं आणि त्यानिमित्ताने ovsa एक सण असं एक परंपरा आहे, ती साजरी केली जाते. आम्ही देखील ते आज साजरे करणार आहोत. तो एक सण असतो, महिलांसाठी असतो, मुलींसाठी असतो. तो एक ovsa म्हणून एक कार्यक्रम असतो. तो कशा पद्धतीने केला जातो तो आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. आजचा व्हिडिओ खूप छान होणार आहे, तुम्हाला नक्की आवडेल तो व्हिडिओ. आणि तो व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आपण अशाच प्रकारच्या ज्या गावाकडच्या परंपरा असतो ते आपण दाखवण्याचा प्रयत्न करतो आणि आपल्याला तुम्हाला नक्की व्हिडिओ आवडेल, मला खात्री आहे. आपण आता चाललो तिकडे, जिथे गौराई माता बसतात तिकडे आपण बघणार आहोत तिकडे काय वातावरण आहे आणि कशा पद्धतीने ovsa साजरा केला जातो, ovsa जे पूजन असतं ते कशा पद्धतीने केलं जातं ते आपण बघणार आहोत. चला तर हे बघा मंडळी, आज आमच्याकडे म्हणजे आज गौरी आल्याच्या निमित्ताने ovsa असतो. ovsa काय असतो आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. आणि त्या निमित्ताने बघा इकडे हे सगळे तयारी चाललेली आहे. हे बघा, हे सगळे सूप सजवलेले आहेत आणि छोटे छोटे पण सूप आहेत इकडे. आणि बघा हिचं ovsa आहे, हे आमच्या दिदीचं, आर दिदीचं ovsa आहे. हे बघा इकडे, बघा, हे इकडं अर्पा आहे. हा, आणि इकडे बघा सोनाली पण आहे. आता तयारी चालल्यात, आम्ही निघतो इकडे आणि तिथे आपण जाणार आहोत. जिथे गौर बसवली जाते ना तिकडे आपण जाणार आहोत आणि तिकडे बघणार आहोत. आज तिकडे आज धमाल येणार आहे. बऱ्याच लोकांचा ovsa आहे, त्याच्यामुळे बरेच लोक तिकडे अगदी वाजत गाजत सगळे गेलेले आहेत पुढे. आम्ही थोडंसं उशीर झालो आहे, आम्ही पण आता निघालो आहे आणि हे सगळे तयारी करते अर्पा. हे सुपड्या ठेवते इकडे. बघा, हे असं बांधून न्यायचं असतं. हे पहिला ovsa आहे ना हिचा? पहिला ovsa आहे. ovsa असतो ते नेमकं काय ovsa म्हणजे काय असतं ते पण आजच्या व्हिडिओमध्ये आपण माहिती करून घेणार आहोत जाणकारांकडून. तिथे गेल्याच्या नंतरला तिथे गौराई माते बसली असते तिथे आपण ovsa केला जातो आणि तिथले काही असतील ग्रामस्थ आपण त्यांना आपण विचारणार आहोत ovsa नेमका काय असतो. ठीक आहे, चला तर आपण निघूया. ते आमची दिदी तयार झाली आहे इकडे. हे बघा आर दिदी.
चुकीचं आहे सोनाली, हा पुरणार नाही.
हे बघा, हे आले इकडे तयारी. चला, आज ovsa इकडे आहे ना अजून तिचा. चला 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 चला, दमली.
पाय दमली, सोड, मी घेते.
चला.
हा चल.
चला.
नको.
चला चला चला. हे बघा, हे सगळे तयार झाले आहेत, ओवसायला चाललेत आम्ही. तिकडे गौरा माते बसले, तिकडे आम्ही चाललेलो आहोत. ठीक आहे. हे बघा मंडळी, आपण फायनल त्या ठिकाणी पोहोचलेलो आहोत. तिकडे जिथे ovsa होत होते गौरा माते इथे बघा, त्याची तयारी चालली जोरात एकदम. ठीक आहे.
मला सुद्धा खाली येत आहे. नाही, पाचाने झाली बुवा.
एक मिनिट हा.
मग त्या तिघींनी तुम्हाला दिलं नाही. कशाला त्यांनी केलं कधी? नाही, आता या कुवार पोरीने पण त्यांच्याबरोबर घ्यायची होती ना.
हे बघा, हे बघा, काय चाललंय इकडे? पुऱ्या ना की पोळ्या?
पुऱ्या.
चपात्या?
नाही, पुऱ्या.
पुऱ्या. बघा इकडे चालत चिकन वगैरे सगळं आहेच आहे.
हे चिकन.
हा इकडे शंकूदादा आहे.
हा.
मला
पंतीला राहणार नाही हाय. पंती राहणार नाही हाय.
थोडंसं हातात. हो, असं. इथं कोण आहे का फक्त बांधा. नारळ एकच ह्याच्यात.
हा, ते एकत्रच पाहिजे खाली. हा, ठेव धर. इथे ठेव खालती. देवबाप्पाच्या पुढ्यात ठेव. हा, ठेव. आणि पाया पड. पाया पड देवबाप्पाच्या. वरती वरती असं. हा, पाया पड. असं. चल.
माझी बहीणच आहे ते.
हा मोबाईल का करने को
झालं?
ए बाय, ए प्रणाली, हाय हाय, इथंच राहिलाय.
सुमे, तू पण ओवसायची आहेस ना?
आई आहे.
संगीताबाई आहेत. संगीताबाई आहेत अजून.
बघा, हे आहे आमचं कुळदेवताचं घर आमचं. हा आहे आमचा भाचा देवांश देवा. हे आमचं मूळ घर आहे. आमची दीदी आहे, मोठी दीदी.
हा, ये तांदूळ घे, तांदूळ घे हातात.
हे बघा, आहे निष्ठा दीदी.
हातात घे. हा, दे बाप्पावर टाक. वाकायचा राजा खाली असा. हा, पाया पड.
हे बघा.
हा, धर, उभी राहा, उभी राहा. पकड, हातात पकड. हा, वा वा, असा कर. डोका लाव. चल बाजूला.
स्वस्त आहे आणि इकडे पण असं आहे आणि दुसरी पूर्ण अशी ब्राऊन आहे.
ए.
अशीच येते सोनू.
तिला भूक लागली, काहीतरी खाल्ल्याशिवाय ती सरपण नाही ना.
इधर.
जा पोळ्या खातात. मामीच्या पण पाया पडा. पोळ्या खाता.
हे पाहिजे.
नाही करा. चला.
आईला हातात द्यायचं.
झाला स्टार्टच आहे.
हा. आवाज आला?
थांब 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 थांब.
चल ना.